नमस्कार मित्रांनो, मी Vishal Ubale. मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधी योजना तसेच पी एम किसान योजना या दोन्ही योजनेचे पैसे एकाच दिवशी वितरित करण्यात येणार आहे. नमो शेतकरी योजनेच्या पाचव्या हप्त्याचे दोन हजार रुपये तसेच पी एम किसान योजनेचे अठराव्या हप्त्याचे दोन हजार रुपये असे एकूण चार हजार रुपये हे तुमच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. तर हे चार हजार रुपये कधी व कि किती वाजता तुमच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता, महाराष्ट्र शासन कृषी विभागाकडून हे नोटीस काढण्यात आलं आहे. माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी पी एम किसान योजनेचा अठरावा हप्ता व राज्याच्या नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा पाचवा हप्ता हे दोन्ही हप्ते दिनांक पाच दहा दोन हजार चोवीस रोजी दुपारी ठीक बारा वाजता महाराष्ट्रातील वाशिम येथून वितरित करण्यात येत आहे. आपणास सदर कार्यक्रमासाठी आमंत्रित करण्यात येत असून आपण या कार्यक्रमात सामील देखील होऊ शकता. या कार्यक्रमात सामील होण्यासाठी P M India webcast dot N I C dot in या वेबसाईटवरून तुम्ही या कार्यक्रमामध्ये सामील देखील होऊ शकता. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती होती. तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच ही माहिती इतर मित्रांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.